अंबरनाथमधून एक अंबरनाथमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. लिफ्ट सारख्या बंद जागेत एका बारा वर्षाच्या मुलाला केवळ तू मला का बघितलं या कारणावरून मारहाण केली आहे. हा हल्ला केवळ शारीरिक नव्हता तर मानसिकदृष्ट्याही हादरवणारा होता. त्या निरागस मुलाने फक्त लिफ्टची बटणं दाबली आणि काही सेकंदाने त्याच्यावर चालून आला एक पोक्त व्यक्ती आणि महिला. त्याची लहानग्यावर केलेली क्रूरता जी सी सी टी व्हीमध्ये कैद झाली आहे आणि त्याच पीडित मुलाचं नाव आहे त्यागी पांडे, जो अजूनही धास्तावलेला आहे.
अंबरनाथ पालेगाव परिसरातल्या एका इमारतीत ही धक्कादायक घटना घडली आहे. फक्त बारा वर्षांचा निरागस मुलगा त्यागी पांडे आपल्या घराच्या इमारतीत लिफ्टने जात असताना एका प्रौढाने त्याला अडवले. कारण काय, तू मला बघितलंस आणि लिफ्ट का बंद केली या क्षुल्लक कारणावरून त्या मुलाला तुफान मारहाण केली गेली. केवळ थापडाच नव्हे तर त्या आरोपीने हाताचा देखील चावा घेतला आणि त्या घाबरलेल्या मुलाला धमकी दिली की बाहेर भेटलास तर तुला मारून टाकेन. ही संपूर्ण घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. यामध्ये दिसतंय की लिफ्टच्या बंद दरवाजाआड काय प्रकारचा छळ सुरू आहे. आम्ही पीडित मुलाचा चेहरा ब्लर करून दाखवत आहोत, कारण तो अजूनही धास्तावलेला आहे आणि त्याचं मनोबल टिकवणं गरजेचं आहे. या प्रकरणात अजून कोणतीही अधिकृत पोलीस प्रतिक्रिया उपलब्ध नाही, त्यामुळे बातमीचा वापर काळजीपूर्वक आणि संवेदनशीलतेने करण्यात येत आहे. पण एक प्रश्न मात्र सर्व पालकांसाठी उभा राहतोय, लिफ्टमध्ये तुमचं मूल सुरक्षित आहे का? पाहुयात पोलीस काय कारवाई करतायत.
हाँ, आपका नाम क्या है?
त्यागी पांडे.
क्या हुआ था उस दिन आपके साथ?
मैं लिफ्ट से आ रहा था तो नाइन्थ फ्लोर पे लिफ्ट रुकी, तो कोई सामने था नहीं, तो मैंने लिफ्ट को बंद किया, तो वो अंकल आए, फिर मेरे को कुछ बोला नहीं, मेरे को मारना स्टार्ट कर दिया अंकल ने. मैं बोला अंकल क्यों मार रहे हो, क्यों मार रहे हो? तो अंकल ने मेरे को दांती काटा और बोल रहे तू बाहर मिल, मैं तेरे को चाकू से मार दूंगा.
लेकिन क्यों ऐसा बोल रहे थे वो?
पता नहीं.
उनका उनका बेटा और आप दोस्त हो?
हाँ.
क्या आप, उनका कुछ झगड़ा है?
नहीं नहीं.
कुछ गुस्सा था अंकल का आपके ऊपर?
नहीं.
कहाँ पर काटा आपको अंकल ने?
हाथ पे. मैंने अंकल को धक्का दे दिया.